नमस्कार, जय श्रीराम. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रीरामाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? वनवासाची धरुणी वाट कैकईने तो मांडला हट्ट. वनवासाची धरुणी वाट कैकईने तो मांडला हट्ट. सीता सोबत होती का? सीता सोबत होती का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? राम सीता लक्ष्मण रानावनात फिरती वनवन. राम सीता लक्ष्मण रानावनात फिरती वनवन. हातात धनुष्य बाण होता का? हातात धनुष्य बाण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का?
कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा साधा भोळा, कपाळाला शोभे चंदन टिळा. राम माझा साधा भोळा, कपाळाला शोभे चंदन टिळा. कोण्या ऋषीन पाहिलं का? कोण्या कुटीत बसला का? कोण्या ऋषीन पाहिलं का? कोण्या कुटीत बसला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. राम माझा दिसतो गोरा पान, सीता लक्ष्मण त्याचे जीव की प्राण. त्याला हनुमान भेटला का? त्याला हनुमान भेटला का? माझा राम दिसला का? संग लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा राम दिसला का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? माझा राम दिसला का? संगे लक्ष्मण होता का? धन्यवाद.